नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 14 जुलै 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पैठण या ठिकाणी अवकालेली 13 क्विंटल जास्तीत दर 6386 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6350 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे बुलढाणा या ठिकाणी अवकालेली 15 क्विंटल जास्तीचा दर 6300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6200 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. क्विंटल जास्तीत दर 6452 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6376 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती गंगाखेड या ठिकाणी जास्तीत दर 6200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6100 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.